मित्रांनो, कोणती भाजी आहे सांगा.
मित्रांनो, मी भाजी काटत आहे, कोणती आहे सांगा. मित्रांनो, मी भाजी काटायली, कोणती आहे ओळखा. मित्रांनो, भाजी काटत आहे, कोणती आहे सांगा.
बस बस बस.
मित्रांनो, भाजी कोणती आहे मी काटत आहो ती सांगा. ओळखा मित्रांनो, ओळखा.
ओळखा भाजी.
मित्रांनो, भाजी ओळखा, मी कोणती भाजी काटत आहो.
बस बस बस. अजून काही? कुठून आणली भाजी?
शेतातून आणली.
शेतातून आणली का?
शेतातून आणली.
असं का? किती आणली?
आणली पाच सहा गच्च्या.
पाच सहा गच्च्या चुंगडं भरून आणली का?
हो, सगळं भरून आणली. मी भाजी काटत आहो.
आणि काय करतात या भाजीचं आता? भाजी कशी करायची?
भाजी काटायची.
काटायची आणि भाजीचं काटून काय करायचं?
चटणी मीठ टाकायची, धुयाची, चटणी मीठ टाकायची, करायची.
करायची आणि खायची.
थोडीशी थोडीशी सुकू घालायची अशी काटलेली, मग पुन्हा चटणी मीठ टाकून खाता येते.
असं असं असं. कशी लागते भाजी?
लय चव लागते.
लय चव लागते का?
लय चव लागते.
हो का? शहराकडे भेटत नाही अशी भाजी?
शहराकडे भेटत नाही. शहरात भेटत नाही अशी भाजी.
नाही ना भेटत. मग तेच तर म्हटलं कोणती भाजी आहे, जरा वेगळी भाजी दिसत आहे.
कड्ड्याची, कड्ड्याची.
कड्ड्याची भाजी आहे का?
हं.
असं का? असं असं असं. रोज भाजी आणता का तुम्ही अशी?
पौष्टिक. रोज नाही बापा, 2-4 दिवसांनी मिळून, 2-4 दिवसांनी मिळून.
असं असं असं.
एकदा काटे धरले की मग खाता येत नाही.
असं असं. काटे धरतात का याले?
हां, काटे धरता राहिले मग.
हां हां हां.
डोळ्यापणीच खाता येते.
इकडं बघा इकडं. पौष्टिक राहते का?
पौष्टिक राहते, पौष्टिक.
हो का? हम्म, हम्म, हम्म. काय फायदा बरं या भाजीचा खाल्ल्याचा?
पौष्टिक राहते मस्त.
असं.
हां, कड्ड्याचं तेल बनते ना.
तेल बनते का याचं?
हां.
हां, तेल कशासाठी उपयोगी राहते याचं?
तेल बाळात नेले.
हां हां.
मस्त पौष्टिक राहते खायले.
असं असं बाळ.
गरिबाला भेटत नाही इथल्या भाजीचं तेल.
असं असं असं.
सावकार लोक खातात.
हां हां हां.
तूप.
म्हणजे शहरातील श्रीमंत लोक याचं तेल घेतात.
हम्म. हम्म.
याचं कड्डी म्हणतात याला, करडी ना?
करडी.
करडीचं तेल बनते.
हां, गरीबाला भेटत नाही, महाग आहे.
महाग असते. तर श्रीमंत लोक हे तेल घेतात याचं.
खातात. हा.
याचं तेल, करडीचं तेल म्हणतात.
हं.
तीच ही करडी. बघा, शेतातून आजी कापत आहे. इकडे चूल, चुलीवर पाणी. गावाकडचे सगळे. चला, तुम्हाला गावाकडचं मी सकाळ दाखवतो.
घरात गेली की थंडी वाजा लागली.
अरे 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 अरे, काय काय काय?
हे बघू शकता गावाकडचं वातावरण.
नाही झालं ते काढलेलं.
किलवेश इकडे, किलवे इकडे ये, इकडे ये, इकडे चल, ये इकडे, ये इकडे. हे बघा, व्यायाम करतोय किलवेश. ए किलव्या, कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, कमेंट करून सांगा.
रत्नमाला काढ तुझ्या. अजून मिरच्या काढ.
जरा भाऊजी जरासा धरता का? जरा हात लावा.
मिरच्या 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 का
धरा असं असं घट्ट धरा, असा मोबाईल असं धरा इकडून.
दाबून धरू का?
सगळ्याचा काढता काय?
हे रत्नमाला, हे टाकी काय करून चाललं?
<laughs>
हा,
काय मिरच्या आहेत का?
मिरची आता
मिरच्या आहेत हा.
असं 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 कस काय काय भाव आहे का?
मिरची आहेत हे.
220.
220 रुपये.
घ्यायच्या म्हणा कोणचं काय तुम्ही चालेल नाही का बैल
वावरात काम करायचं. हागन तरी घे ना तुझ्या.
हागंदरी का सगळंच घेऊ ना.
हा.
घेईल घेईल. तिला वाट सगळंच घ्यावा, तसं कसं होईल?
त्याचा आता हिडीव बनवायचा आहे ना याचा.
तिखट येता ना.
हो.
तिखट येतात मग वरल्या लाल जरच राहत.
हो. हो.
तेव्हा भेटतात का नाही लाडक्या बहिणी?
लाडक्या बहिणीचे आले ना वाटतं मावशी पैसे.
नाही ना, आले नाही तर येत येत.
आले आले.
आले का?
काल पडे.
काल पडले का?
आले म्हणून असं.
आले असते काल म्हणल्या. काट्याची स्थिती.
कोण घ्यायला? तुम्ही घ्यायला मिरच्या?
नाही बाबा, पैसे नाही.
कोण घ्यायला?
ठीक घ्यायला
तुम्ही घ्यायला का?
घ्यायला लागतात ना, पैसे नाही तर काय.
माझ्या भाऊजवळच घेत असतो आम्ही. आता ती एकटीच होती ताईच्या घरी, त्याच्या ते संपलेत ना, आता संपलं गाणं.
हो.
किलोभर घेतल्या 200च्या आहेत मावशी, अर्धा किलो 110च्या.
असं काम करता दादा, आम्ही नेहमी तुमच्याजवळ घेतो आणि तुम्ही
हो, नेहमीच घेता पण.
किलोभर 200 रुपये.
असं नका गड्या काम करत जावा. तुम्ही किलोभर घ्यायला मग माझं पैसे नाहीत ना, मग आजारी द्यायचे 100 रुपये सांगा.
नाही, उधार नका.
आणि मग मुकड्यान मग अर्धा किलो द्या, ते बी 100 रुपये. हो ना, दुसरी कोण आम्ही कुठंच घेत नाही.
आम्ही घेतो ना यायच्या जवळ.
आम्ही हे जर भाव जर नसले नाही जर आले ना तर चटणी आणतो
हो ना.
या.
म्हणलं पावशेर आणि अर्धा पावशेर आणि ते खातो, पण दुसऱ्या जाऊन आम्ही मिरची घेत नाही.
ऐक मग.
हां, मी झालं, हे परमोद झालं.
हो ना.
आता इतकी आता
अर्धा किलो घेतल्या मिरच्या.
आजार.
मला आता आजच घ्यायला लागतात मग. आता हे 2-4 दिवस, किती 8 दिवस झाले. भाव आजारी आले की तिकडे या बरं. हो, नाही तर मग आता हे जाय संपून आणि मग मला उलट खायला लागेल.
कुठे मक्खन? ठीक आहे, thanks for watching.